पोटाचे ते नट पाहों नये छंद। विषयांचे भेद विषयरूप। अर्थी परमार्थ कैसा घडो सके। चित्तलोभी भिके सोंग वाया। देवाची चरित्रे दाखविती लीळा। लाघवाच्या कळा मोहावया। तुका म्हणे चित्ती राहे अभिळास। दोघा नरकवास सारिखाची। नाटकामध्ये लोक स्त्री किंवा पुरुष या पात्राची सोंग घेतात, परंतु ते विषय असून विषयाचेच प्रकार आहेत, त्यामुळे ते पाहू नये. पैसे कमवण्याकरता, धन कमवण्याकरता जर परमार्थ केला जात असेल तर मग तो परमार्थ कसा होऊ शकेल? आणि नट धनाच्या लोभाने देवाची सोंग घेत असेल तर ते व्यर्थच आहे. कथेमध्ये हे असे लोक देवाने लीला कसे केले हे दाखवण्याकरता लोकांना मोहित करण्यासाठी सोंग धारण करत असतात, पण त्यांचे ते चातुर्य व्यर्थ असते. तुकाराम महाराज म्हणतात, चित्तामध्ये पैशाची अभिलाषा ठेवून कथा सांगणारे आणि पैसे देऊन ती पाहणारे दोघेही नरकवासच भोगतात.